एका अ, पालकांसाठी माझा हा एक अ, प्रयत्न आहे. त्या पालकांचं असं म्हणणं आहे की माझ्या मुलाचे बरेच सारे विषय फर्स्ट इयरचे आणि सेकंड इयरचे बॅकलॉग आहेत, पण तो आय टीचा ना नाद काही सोडत नाही आहे. त्याचे बरोबरीचे मित्र तीन वर्ष थर्ड इयरला आहेत, अ, एक वर्ष पुढे गेलेले आहेत आणि तरी पण तो प्रयत्न करतोय, पण त्याला तिथं काही यश मिळत नाही. तर याच्यामध्ये अ, पालक म्हणून तुम्हाला काळजी वाटणं पहिली तरी गोष्ट खूप स्वाभाविक आहे. आणि दुसरा पार्ट जो आहे तर तो आहे अंडरस्टँडिंगचा. प्रत्येकच मुलाला इंजिनिअरिंगचे सब्जेक्ट क्लिअर होतात असं नाही, त्यामुळे कुठल्या वेळेला थांबायचं आणि कुठल्या वेळेला पुढे जायचं हे पण समजलं पाहिजे. सो माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ॲज अ इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट मी सगळ्यांना हे सजेस्ट करेल की जर तुम्हाला इझिली ती गोष्ट करता येत असेल तर तुम्ही जरूर करा, पण जर ती तशी होत नसेल तर त्याच्यामध्ये कुठेतरी एका मोमेंटला थांबणं गरजेचं आहे. म्हणजे इंजिनिअरिंगच खूप बेस्ट वेटेज देतं आणि बाकीचे देत नाही असं होत नाही. तुम्ही तुमच्या सराउंडिंगचे लोक बघू शकता, खूप सारे उद्योजक किंवा बिझनेस करणारे एंटरप्रिनर्स जे आहेत तर त्यांच्याकडे लिटरली डिग्र्या सुद्धा नसतात. त्यामुळे खूप मोठं काम किंवा खूप मोठं नाव करण्यासाठी एज्युकेशनमध्ये इंजिनियरच व्हायला पाहिजे असं गरजेचं नाहीये. त्यामुळे तुम्हाला झेपेल, समजेल आणि तुम्ही एन्जॉय करू शकाल अशा डिग्रीला तुम्ही प्राधान्य द्या. कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये एक चांगली संधी ही नेहमीच असते पुढे जाऊन. ते आपल्यावरती असतं की त्या संधीचं सोनं कसं आपण करू शकतो. त्यामुळे जर तुम्हाला ॲज अ पालक किंवा तुम्हाला ॲज अ स्टुडंट जर हेवी वाटत असेल तर तुम्ही तो प्रयत्न तिथं थांबवला पाहिजे आणि अशा गोष्टीमध्ये आपण गेलं पाहिजे की ज्या गोष्टीमध्ये आपल्याला इंटरेस्ट वाटतोय. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला इंटरेस्ट असतो की बाबा तो एडिटिंगमध्ये करेल, ब्रँडिंगमध्ये करेल किंवा रील्स बनवेल, व्हिडिओ एडिटिंग करेल, कॅमेरा फेसिंग एखाद्याचं खूप चांगलं आहे, तर तुम्ही त्या क्षेत्रामध्ये पुढे जा, कारण त्या क्षेत्रामध्ये पण खूप चांगलं अर्निंग आहे. आपण आपल्या सराउंडिंगला बघतोय, एखादं तुम्हाला उद्योजक बनायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण मग हेवी होतंय म्हणून याच्यामध्ये तुम्ही काही वर्ष बर्बाद करताय असं मुळातच करू नका.